Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भैया दुबाले यांच्या मार्गदर्शनाखाली 26/11 मुंबईमधील शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल दुबाले यांच्या मार्गदर्शनाखाली चालत असलेल्या हा शहीद जवानांना श्रद्धांजली व त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गुलाबाचं फूल देऊन त्यांचे अतिथी स्वागत अशा कार्यक्रमात शहीद झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं आज तलवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून पोलीस बांधवांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख उपस्थिती तलवाडा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, PSI Koli, Talwada police स्टेशनचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत सरपंचपती विष्णू हत्ते, अक्रम सौदागर, पत्रकार बापू गाडेकर, पत्रकार रंगनाथ बहिर, पत्रकार डॉक्टर सुरेश गांधले, पत्रकार अल्ताफ कुरेशी, नजीरभाई कुरेशी, ब्रह्मनाथ कोकरे, कृष्णा मोरे, संतोष काचे, गेवराई तालुका अध्यक्ष विक्रम लाड, श्याम वादे, मदन काळे इतर मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे नजीरभाई कुरेशी यांनी आभार मानलं व पोलीस बांधवांना गुलाबाचं फूल देऊन मानसन्मान करण्यात आला. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.